गाईज, शूज बघा. आज हे शूज घातले आम्ही लॉंगवाले. आता दिसत असेल बघा. सो मी टी ब्रेकला जात आहे आता. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो मित्रांनो, आजचा आहे सॅटर्डे. सो आता थोड्या वेळामध्ये जाणार आहे आम्ही ऑफिसला. गेले तर आम्ही नाश्ता करतो. ताई अजून मी, ताई अंघोळीला गेली आहे, आल्यानंतर नाश्ता करतो. आणि मम्मीला फोन केला होता, मम्मी पोहोचली आहे वर्धाला. सो ते 8 वाजता पोहोचले आहे आणि आता 8:30 वाजले आहे. सो थोड्या वेळामध्ये निघतो आम्ही ऑफिससाठी. आणि आजचा आहे सॅटर्डे, उद्याचा संडे राहणार. सो फायनली सॅटर्डे आला. आजचं ऑफिस वगैरे करून निवांतपणे आराम करायचा. <laughs> आम्ही लय वाट पाहतो सॅटर्डेची की कधी येणार सॅटर्डे. सो आला सॅटर्डे. तर गाईज, आता नाश्ता करतो आता आम्ही. गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी. ताईला पण ड्रॉप केला आणि परफेक्ट 9, 9:30ला पोहोचलो आहे मी. जातो मी अंदर. आणि मार्च महिन्यामधला पहिला दिवस आहे आज माझा. आज 1 तारीख आहे. सो जातो मी आता अंदर. गाईज, शूज बघा. आज हे शूज घातले आम्ही लॉंगवाले. आणि टी ब्रेक झाला आहे. दिसत आहे का तुम्हाला? आता दिसत असेल बघा. सो मी टी ब्रेकला जात आहे आता पोहा खासाठी. गाईस, खूप जास्त ऊन आहे बाबा खरं. गाईस, पोहा खाल्ला मी, नाश्ता झाला आहे माझा. आणि मम्मी पप्पा पण पोचले आहे गावाला वर्धाला. आला होता त्यांचा फोन. सो आता ते वर्धाला पोचले आहे. सो आता मी जातो आता अंदर. यार, कंटाळलं आहे अरे रोजचं रुटीन रुटीन खरं. सकाळी उठा, ऑफिसला जा, ऑफिस करा, परत घरी जा. काहीतरी नवीन पाहिजे आता. बघू, उद्या संडे आहे, उद्या कुठेतरी जाऊ, काहीतरी प्लॅन बनवू. सो जातो मी आता अंदर. तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो गाईस. गाईस, लंच ब्रेक झाला आहे. लंच ब्रेकसाठी बाहेर जाते आणि ऊन बघा ना किती आहे गाईस, खूप जास्त ऊन आहे. सो जातो आता बाहेर आहे, खूप भूक लागली आहे. बघू, काहीतरी बाहेर खातो आता. गाईज, आता मी वडापाव खातो. निलंगा राईसवाला बंद आहे, तिथं चालू असतो त्याचं सोबत, आज बंद आहे त्याचं. तो निलंगा राईस नाही तर आज वडापाव खातो मी. बघा गाईज, ते बहीण भाऊ माझ्याकडं आले, ते बोलले की वडापाव पाहिजे, त्यांना वडापाव घेऊन दिला आहे. ते बघा. Bye bye.
गाईस, माझं वडापाव खाणं झालं आहे, आता जात आहे मी परत माझ्या कामाला. काम करतो. हा बापरे, फ्लोअरवर झोपच येत आहे आता. वडापाव खाल्ला आहे, पाणी पण पिलं, आता फ्लोअरवर बसणार, झोप लागणार. फ्लोअरवर झोपच लागते आणि AC पण चालू असते ना, सो त्यामुळे. झाला काहीच आता वडापाव खाणं, जेवण तर झालं आहे. आज जेवण आणणं काऊन नाही झालं माहिती आहे का? कारण रात्री मग मम्मीनं जेवण बनवून ठेवलं होतं, ते जेवण केलं आणि ते उरलं होतं, तेच मग नाश्त्यामध्ये केलं आम्ही जेवण. मग काही नाही, थोडा वेळ होत होता, सो त्यामुळे मग आम्ही केलंच नाही जेवण, बनवलंच नाही मग जेवण. काही नाही, आता काही नाही, अंदर जातो गाईस मी, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. गाईस, ऑफिस झालं आहे माझं आणि आता वाजले आहे 7:30. सो ऑफिस सुटलं आहे माझं. रोहिणीताईला कॉल केला होता, रोहिणीताईला बोललो ऑफिसकडे आहे, तर ताई ऑफिसकडे येत आहे. सो आता आम्ही जातो घरी. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होता. Office, office, office. My God, हा कुठला फ्लोअर आहे? चल, ग्राउंड फ्लोअरला आलो आहे मी. मला -1ला जायचं पार्किंगमध्ये. फॅन चालू आहे, लिफ्टमधला फॅन. चला गाईस, निघतो यार मी. मम्मी पप्पा पण गेले आहे घरी, घर पूर्ण खाली खाली झालं आहे. काय रुटीन आहे, ऑफिस घर, घरून ऑफिस, तेच चालू आहे. चला गाईस, -1ला आलो आहे, जातो मी घरी. गाईज, बाहेर आलो आहे. हे रोहिणीताईचं ऑफिस आहे, ई स्पेस, आणि याच्याच अपोजिट माझं ऑफिस आहे. इकडं अल्ट्रस कंपनी आहे, मंत्री बिल्डिंग म्हणून आहे. हे बघा, ताई आली आहे. चालायचं.